बॉल एक रन पाहिजे, समजलं का?
ओके.
अफलातून मॅच चालू आहे, अफलातून सामना चालू आहे, एकदम रोमांचक सामना चालू आहे. ही मला शूटिंग तुम्ही प्लीज द्या.
Yes yes yes.
Full toss चेंडू बॉलरच्या डोक्यावरून चेंडू जाईल.
चौकार.
बघता चांगलं योगदान देत आहेत.
अरे माझ्यातच मोबाईल हा.
मॅचचं लाईव्ह प्रेक्षेपण पण तुम्ही त्यांच्याकडून बघू शकता थोड्या वेळाने. दोन्ही काम करतायत, पंचगिरी देखील करतायत आणि लाईव्ह प्रेक्षेपण देखील तुम्हाला त्यांच्याकडून बघायला मिळेल. असे आमचे पंच गुरु पाताडे.
आणि आता मॅच चालू हा ती अण्णा खाडिये विरुद्ध मया पाताडे आणि त्या मॅचचो मी लेग अंपायर आहे. ठीक आहे, आता लेग बघूया कितपत माका शूटिंग करूक भेटता. हे बघा, पूर्ण तुम्ही ग्राउंड बघू शकता. असं बघा, पूर्ण ग्राउंड एकदम हिरवळ, निसर्गरम्य अशा ठिकाणी, निसर्गरम्य अशा कासार्डे गावात ही टुर्नामेंट चालू आहे. आणि स्ट्राईकवर हा गणेश परब आणि बॉलर लक्सो लक्ष्मीकांत आडिवडेकर. मेन अंपायरच्या भूमिकेत बाळा जोशी, नॉन स्ट्रायकर प्रवीण मुनगेकर आणि स्ट्रायकरला गणेश परब.
हॅलो, नमस्कार, स्वागतम सुस्वागतम.
बघूया सामन्यात आता कितपत काय काय होता.
14 विद्या 64 कलांचा अधिपती गणपती गजानन महाराज, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि येथील ग्रामदेवता या सर्वांना विनम्र अभिवादन करून कासार्डेच्या या मैदानावरती मी श्याम वाक्कर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे.
पहिलं बॉल डॉट गेलो आणि आता आमचा भाग्य म्हणजे मराठीचा बुलंद आवाज देवली गावचे सुपुत्र श्याम वाकर हे आमच्या टुर्नामेंटला कॉमेंट्रीसाठी आलेले आहेत.
पावसाळी रबर बॉल क्रिकेट स्पर्धा, सध्याचा मौसम आहे
लक्ष दुसरं बॉल, ह्यो पण डॉट बॉल.
रेनी क्रिकेटचा आणि ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मला वाटतं पहिली स्पर्धा असेल ही रेनी क्रिकेटची तुम्ही बघता आहात.
एक नंबर बॉलिंग टाकला लक्षात, एक नंबर. लेग स्पिन ऑफ स्पिनचा एकदम काय तर वेगळाच काय तर गुळका फिरवता लक्षो.
सध्याच्या घडीला कुडाळला देखील एक स्पर्धा चालू आहे तेरसे बांबार्डे या ठिकाणी आणि कणकवली कासार्डेला ही आता तुम्ही स्पर्धा बघता आहात.
लक्षो चांगली गुळकी फिरवता, एक नंबर बॉलिंग. ह्यो माका वाईड, ह्यो वाईड वाईड, ह्यो वाईड, ह्यो वाईड. दोन बॉल मस्त टाकला आणि तिसरो बॉल वाईड.
दोन संघ मैदानामध्ये आहेत.
तर बघूया चौथ्या बॉलात काय होता.
बॅटिंग करणारा संघ अण्णा खाडिये यांच्या मालकीचा हा संघ आहे, तर
चौथं म्हणजे तिसरो बॉल वाईट गेल्यामुळे चौथं बॉल म्हणजे लिगल बॉल तिसरो. बघूया काय होता. ह्यो पण बॉल डॉट. अरे बाप रे, कासार्डे गावातलो एक नंबरचो बॅट्समन म्हणजे एक धडाडीचो फलंदाज गणेश परब हेका लगातार 3 बॉल डॉट करणार ह्या काय खाऊ काम नाही.
गोलंदाजी करणारा संघ हा महेंद्र पाताडे यांच्या मालकीचा संघ आहे. म्हणजे अण्णा खाडिये आणि महेंद्र पाताडे या दोन मालकांचा हे दोन संघ आहेत आणि त्यांच्याच मध्ये सामना चालू आहे.
त्याच्यामुळं एक नंबर लक्षण बॉलिंग केलं ना, एक नंबर, एक नंबर म्हणजे एकच नंबर.
सामना असेल एकूण 3 षटकांचा.
बघूया आता अजून कितपत काय करता लक्ष.
14 संघांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलाय.
3 बॉलमध्ये एकच रन दिला ना. अरे ह्यो पण बॉल डॉट. काय
चांगली बॉलिंग होते मैदानामध्ये.
कीपर माझ्याकडे अपील मागता.
लक्ष्मण
पण काय बॅटला बॉल लागलो नाही तर आपण आउट कसं देणार.
आडिवरेकर चांगली बॉलिंग करतायत, चांगला टप्पा पकडलाय. रबर बॉलची मजा वेगळी असते.
4 बॉल झालेत, 4 बॉल झालेत. लक्षात परत बॉल, ह्यो पण बॉल डॉट, ह्यो पण बॉल डॉट म्हणजे लेग बायचो 1 रन.
बॅट आणि बॉलमध्ये संपर्क होणं खूप गरजेचं आहे. लेग बाईचा इशारा पंचांकडून आला.
काय लक्षण पकवला, एक नंबर. काय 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 लक्षण गुळका चांगलाच कायदा फिरवला.
अतिरिक्त धावेने
5 बॉल झाले.
धावसंख्या होईल 2 धावा.
ए 5 बॉल ना, 1 बॉल शिल्लक.
3 षटकाची मॅच. लक्ष्मण काय बॉलिंग करतोय, अफलातून बॉलिंग. टप्पा पडल्यानंतर चेंडू आतमध्ये येतोय
ही मस्तच माका शूटिंग ही मस्तच भेटली. ह्यो वाईट बॉल असणार. अरे ग्रिप चेंज केला आणि बॉल वाईट नाही दिला बा.
आणि हा डॉट बॉल रिव्हर्स स्वीप मारण्याचा प्रयत्न.
ओके लक्षण मस्त. एक ओव्हरमध्ये 2 रन देऊन, म्हणजे एक लेग्स बाय, एक लेग बाय आणि दुसरं वाईट, असे 2च रन देऊन लक्षण बॉलिंग एक नंबर मस्त बॉलिंग केला ना.
पंचांचा इशारा, षटक समाप्त झाल्याचा. अफलातून बॉलिंग लक्ष्मण आडिवरेकर यांची. या षटकामध्ये धावा दिल्या फक्त 2 आणि त्या सुद्धा अवांतर स्वरूपात.
या टुर्नामेंटमधली सगळ्यात चांगली बॉलिंग लक्षण. मया पाताड्याच्या टीममध्ये लक्ष हा
एक गडी बाद झालाय. संतोषजी पारकर, संजयजी देसाई या मॅचचा आनंद घेत आहेत.
घे. ओके
ही क्रिकेट स्पर्धा पावसाळी क्रिकेट स्पर्धा. फुलटॉस चेंडू बॉलरच्या डोक्यावरून चेंडू जाईल बघता न बघता सीमारेषेच्या बाहेर 4 धावांसाठी करतोय.
चौकार, चौकार.
अफलातून बॅटिंग सौरभ कडून बघायला मिळते. संघाला गरज आहे, यावेळी उडवलाय, चेंडूला पाठवलाय सीमारेषेच्या बाहेर.
ऐजो का, अरे आरसोच फुटलो,
पंचांचा इशारा आहे ना बाकी. पंच काय इशारा करतायत? 6 धावांचा.
आरसो ब्रेक झालो गाडीचो.
षटकार चौकाराचा की विचारू नका. 10 चेंडू 27 धावा. फुल टॉस चेंडू, no बॉलचा इशारा, माफ करा वाईड बॉलचा इशारा पंचांकडून आलाय.
White ball, white ball, white ball, white ball. अरे व्हाईट बॉल रे बाबा,
पंच बघा चांगलं योगदान देत आहेत.
अरे माझ्यातच मोबाईल हा.
मॅचचं लाईव्ह प्रेक्षेपण पण तुम्ही त्यांच्याकडून बघू शकता थोड्या वेळाने. दोन्ही काम करतायत, पंचगिरी देखील करतायत आणि लाईव्ह प्रेक्षेपण देखील तुम्हाला त्यांच्याकडून बघायला मिळेल. असे आमचे पंच गुरु पाताडे. पुन्हा एकदा पंच आता काय इशारा करतायत? Wide ball, yes, wide ball, wide ball आणि त्यानंतर वन बाउन्स.
White ball, one bounce, white ball आणि वन बाउन्स
वन बाउन्सचा इशारा पंचांकडून येतोय.
आणि व्हाईट बॉल पण.
एकूण 2 धावा ऍड केल्या जातील. धावसंख्या आता मात्र 29 धावा. 10 चेंडू 24 धावा. ये मॅच कहां से कहां आ गया.
White ball.
यावेळी वेगाने टाकण्याचा प्रयत्न, प्रेशर आहे हा, कारण पहिल्या 2 षटकामध्ये 10 धावा दिलेल्या आहेत बॉलरने, त्यामुळे थोडासा प्रेशर आहे बॉलरवर. आणि अवांतर धावा मिळतायत.
Okay,
विद्या नकाशे चांगले यष्टीरक्षण करतायत, त्यांची देखील परीक्षा आहे, कारण जशा जशा अवांतर धावा येत आहेत, भरकटलेली गोलंदाजी 10 चेंडू आणि 23 धावा. चांगलं क्षेत्ररक्षण, चांगलं क्षेत्ररक्षण झालंय. क्या बात आहे, चांगली फेकी देखील झाली. मॅच मध्ये रंगत आणू शकतो. खराब चेंडू, पंचांचा इशारा नो बॉलचा.
no ball,
क्षेत्ररक्षण मात्र खूप चांगलं झालंय.
no ball,
no बॉलचा इशारा पंचांकडून आला आणि त्यानंतर 2 धावा धावून कंप्लीट केल्या. एकूण 3 धावा ऍड केल्या जातील. धावसंख्या धावा त्याच्याकडून बघायला मिळत आहेत.
no ball,
no बॉलचा इशारा पंचांकडून येतोय.
second bounce no ball,
no बॉलचा इशारा आलाय म्हणजे आता 9 चेंडू आणि 18 धावा आणि त्यानंतर फ्री हिट देखील कंटिन्यू असेल.
free hit.
9 चेंडू 18 धावा, एक ओव्हर मॅच का रुख पलट देने वाला ये over रहेगा.
नोचा नोचा, second bounce, third bounce नोच, सेकंड थर्ड नोच, फ्री
या षटकामध्ये बऱ्याच धावा आल्या आहेत. पहिल्या षटकामध्ये 16 धावा आल्या होत्या.
नाही नाही, बिमरला बॉलिंग चेंज असता.
3 चेंडू मध्ये भरपूर धावा दिल्या आहेत या बॉलरने. यावेळी विद्या नकाशे क्षेत्ररक्षण करताना आपल्याला पाहायला मिळतं. षटकामध्ये 16 धावा, 4 चेंडू मध्ये 20 धावा आल्या.
8 बॉल 17 रन्सची गरज आहे.
अण्णा खाडिये आणि महेंद्र यांच्यामध्ये हा सामना रंगलाय. यावेळी चेंडू जाईल 2 खेळाडूंच्या मधून 4 चेंडू.
4 धावा,
हा चेंडू चांगला असेल का? यस, हा चेंडू चांगला होता.
बोल्ड.
ही नंतर दंडी बाहेर. संघाला चांगली बॅटिंग केली आहे. कंपल्सरी चेस आहे, त्यामुळे एक धाव तुम्हाला घ्यावीच लागेल. चांगली मॅच झाली. शेवटच्या षटकापर्यंत, शेवटच्या चेंडूपर्यंत हा रंगलेला सामना तुम्ही बघतायत. पैसा वसूल मॅच आहे.
2 बॉल 1 रन.
3 षटकामध्ये 53 धावांची गरज होती. हलक्या हाताने खेळताय, धावबाद करण्याची संधी. येस, काय झालंय? पंचांचा आकाशाच्या दिशेनं बोट म्हणजे OUT out.
Thank you, thank you, thank you.
एक बॉल एक रन.
एक चेंडू आणि एक धाव. अफलातून मॅच तुम्ही बघता आहात. पुरा पैसा वसूल मॅच आहे जो तुम्ही वेळ खर्च करून आलात ही मॅच बघण्यासाठी, ही स्पर्धा बघण्यासाठी. आणि जसा सामना प्रेक्षकांना हवा होता त्या पद्धतीची मॅच, त्या पद्धतीचा सामना तुम्ही मैदानामध्ये बघताय. अफलातून क्षेत्ररक्षण झालं.
शूटिंग आहे.
जो शॉट सिली मिडॉनला क्षेत्ररक्षक होता त्याच्याकडून आणि धावबाद झाला बॅटर, ज्याने अफलातून बॅटिंग केली होती.
एक बॉल एक रन पाहिजे.
चांगली बॅटिंग केली होती बॅटरने, सौरभने. एक बॉल एक धाव, एक धाव एक बॉल. एकीकडे आहेत महिंद्रा, दुसरीकडे आहे अण्णा खाडिये. अण्णा खाडिये की महिंद्रा, महिंद्रा की अण्णा खाडिये, कोण जिंकेल ही मॅच?
एक बॉल एक रन पाहिजे.
विद्या नकाशे की लक्ष्मण, लक्ष्मण की विद्या, अशी ही मॅच आहे मैदानामध्ये. क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला जातोय. क्षेत्ररक्षण अगदी जवळ जवळ सजवलं जात. एक धाव रोखण्याचा प्रयत्न असेल. एक धाव, शेवटचा चेंडू.
एक बॉल एक रन. विद्या नकाशे बॉलिंग करतोय.
बॅटर पंचांचा इशारा येणं बाकी. विद्या नकाशेने कमाल केली आहे. सीधी उंगली से अगर घी नहीं निकाल रहा हो तो उंगली टेढ़ी करनी पड़ती है.
बॉल काउंट आहे. आउट आहे, बॉल काउंट आहे. आउट आहे, बॉल काउंट आहे. ठीक आहे. एक बॉल एक रन होता.
ओके
एक बॉल एक रन पाहिजे, समजलं का?
ओके,
अफलातून मॅच चालू आहे, अफलातून सामना चालू आहे, एकदम रोमांचक सामना चालू आहे. ही मला शूटिंग तुम्ही प्लीज द्या.
Yes yes. एक बॉल एक पाहिजे आहेत.
अरे बॉल हा रे.
एक बॉल एक रन.
त्यामुळे एक बॉल एक धाव. अजूनही मॅच चालू आहे. काही नियमामध्ये बदल झालाय. पहिला बॉल हा काउंट केला जायचा, सध्या हा बॉल काउंट केला जात नाही, तो टाकावा लागतो. चांगलं डिसिजन पंचांचं मी म्हणेन. गुरु पाताडे आणि आमचा बाळा बाळा Joshi. Catch, miss the catch. Catch सुटली नाही, ही मॅच घालवली आहे. मॅच पण सुटली आणि लक्ष्मण पा काय ऍक्शन करतो. यस, विद्या नकाशे देखील नाचतायत. हा क्रिकेटचा आनंद आहे. पावसाळी रबर बॉल क्रिकेटचा आनंद या ठिकाणी मैदानामध्ये घेत आहेत. प्रत्येक मॅच नंतर हे गाणं वाजवलं जातं आणि त्याच्यावरती सर्वजण आनंद घेत आहेत. चांगली मॅच झाली, चांगली मॅच बघायला मिळाली. शेवटच्या बॉल पर्यंत गेलेला हा सामना शेवटी संघ जिंकला तो महिंद्रा यांचा.
मस्त मॅच झाली, एक नंबर मॅच झाली. मी अंपायरिंगचा पण एकदम आनंद घेतलाय आणि भरपूर मस्त वाटलं. माका फक्त शूटिंग
संघ मालक मया पाताडे.
जिंकलेला आहे.
पावसाळी रबर बॉल क्रिकेटचा आनंद या ठिकाणी मैदानामध्ये घेत आहेत.
मया पाताळ्यांची टीम जिंकलेली आहे. मित्रांनो हे बघा, जेवणासाठी कशी लाईन लागली आहे. होय, तुम्हाला आळा वडला असणार. हे बघा जेवणासाठी लय लाईन लागली आहे. पण तुमका एक वैशिष्ट्य सांगतोय, श्रीपदबाई हे सगळे, निलेश राणे, सागर सागर तिकडे मित्रांनी पण शूटिंग करता. एक नंबर सगळी अरेंजमेंट हा. पण तुमका एक वैशिष्ट्य सांगतोय, आमच्या वाडीतल्या पोरांनी सगळ्यांच्या अगोदर आळा मारला. ह्या बघा, ह्या बघा, ह्या आमच्या वैशिष्ट्य, तांबळवाडीच्या पोरांचा वैशिष्ट्य, सगळ्यांच्या अगोदर आळा मारणार. ह्या बघा आळेकरी.
सामना होणार आहे. मिलिंद पाताडे आणि प्रणील शेट्टी यांच्या मालकीचा जो संघ आहे तो यानंतरचा सामना खेळणार आहे आणि या सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहणार आहेत.
संघ मालक प्रणील शेट्टी या संघामध्ये या सामन्यानंतर लगेच सामना होणार आहे. तर दीपक सावंत यांच्या संघामध्ये आपल्याला 11 खेळाडू पाहायला भेटत आहेत. अनिकेत चोरगे, सुशांत पाताडे, संकेत पाताडे संघ कर्णधार, प्रथमेश जाधव, ओंकार कोलते, यश खांडेकर, दीपक सावंत, दीपेश सावंत, सागर कदम, रितेश कदम, बिट्टू पाताडे, रोहित राठोड.
जरा जरा बाकी लांब राहा, जरा लांब. चायल्या.
विंडक टाक, विंडक टाक, हा विंडक टाक त्या ग्रुपला.
या नंतरच्या सामन्यात बदल होतोय थोडासा. या सामन्यानंतर सामना होईल संजय देसाई संघ मालक विरुद्ध मंगेश पाळेकर. संजय देसाई संघ मालक बनाम मंगेश पाळेकर या संघ मालकांमध्ये यानंतरचा सामना होतोय. हा सामना झाल्यानंतर संजय देसाई बनाम मंगेश पाळेकर या दोन संघांमध्ये सामना होईल.
आखूड टप्प्याचा बॉल इथे गॅप मध्ये खेळण्याचा प्रयत्न, चेंडू फरार. एका बाजूला शाहरुख खान, दुसऱ्या बाजूला सलमान खान आणि मधूनच प्रीती झिंटा फरार. चौकार.
ते दिप्या
अंपायर.
एक
चेंडू आणि 2 धावांची आवश्यकता आहे. कंपल्सरी चेस, कंपल्सरी चेस हा नियम आहे, त्यामुळे शेवटच्या बॉलवरती 2 धावा बनवाव्याच लागणार आहेत, अन्यथा फलंदाजी करणारा संघ इथे पराभूत होईल. आणि जर एक चेंडूवर 2 धावा बनवल्या तर फलंदाजी करणारा संघ सामना जिंकणार आहे. फलंदाजी करणाऱ्या टीमला विनंती आहे, शेवटचा बॉल आहे, 2 धावांची आवश्यकता आहे आणि कंपल्सरी चेस हा नियम आहे. सामना जबरदस्त आहे. स्पर्धेचा आपण आनंद घेतो गणेश कृपा बंडवाडी यांच्या माध्यमातून आणि संजयजी देसाई साहेबांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली. प्रणीलने जर सामना जिंकून दिला तर संजयजी देसाई साहेबांकडून 1000 रुपयांचं पारितोषिक आहे. शेवटचा बॉल, पिच बॉल, पहिली धाव इथे प्रचंड वेगात बनवण्याचा प्रयत्न आहे, दुसऱ्या धावेचा इथे प्रयत्न होणार आहे की नाही हे पाहावं लागणार आहे. शेवटचा बॉल आणि प्रणील शेट्टीने सामना जिंकून दिला. वा, लाजवाब. प्रणील शेट्टी यांना विनंती आहे, 1000 रुपयाचं पारितोषिक संजयजी देसाई साहेबांच्या माध्यमातून इथे पुरस्कृत करण्यात आलं आहे. प्रणील शेट्टी आहे, प्रणील शेट्टी आपलं पारितोषिक स्वीकारायचं आहे. प्रणील शेट्टी आपलं पारितोषिक आपण स्वीकारायचं आहे. 1000 रुपयाचे लाजवाब फलंदाजी, इसका तो कोई जवाब नहीं. मेरिट के हिसाब से बल्लेबाजी प्रणील शेट्टी यांच्या माध्यमातून एक हाती सामना फिरवला. सामना अगदी पराभवाच्या छायेत लोटला होता संघ, मात्र प्रणील शेट्टी आपल्या टीमसाठी धावून आला आणि आपल्या जबरदस्त फलंदाजी.
S Y N.
दुपारचे माका वाटतं आता 2-2.5 वाजले असतील आणि पोरांच्या पोटात आता मरणाची म्हणजे कावळे वराडतात. त्याच्यामुळे हे बघा, हे मॅच हरून सुद्धा कसं आवडतं बघा. ह्यो पण मॅच हरलो, ह्यो पण वाढता. जिंकलं, अरे जिंकलं खरं. हा प्रणील शेट्टी बरोबर, तू खेळलास नाही पण तू जिंकलास, पण नेक्स्ट मॅच तू चांगली खेळणार. तू हरलास ना तू, ठीक आहे. नाही ह्याचो काय मॅचीचो नाही काय संबंधच नाही, काय विषयच नाही. उपाशी मित्रमंडळ, ओके. हे कोणात? हा, reel star Shubham Desai, branded Konkani, बरोबर ना? इन्स्टा ID, हा इन्स्टा ID branded Konkani. बघा, एका तुम्ही चांगले ओळखत असणार, शुभम देसाई. आणि इकडे निखिल केळवळकर, ह्यो आमचो बाबू, आणि तो त्याचं नाव माका माहीत नाही रे. हा सार्थक. हे कदम बिदम कोण नाही कोण हे सगळे बसले आहेत.
नमस्कार. आता जेवला की खेळून जाऊ मोकळे झाला.
आणि मग काय करा, काढूचा विषय नाही.
हा मग घरा.
हा हे शूटिंग चालू आहे, फोटो काढीत नाही. हा का? हा बोला काय
काय करू?
काय बोला काय दादा, काढूच ना झाला. कोण कोण खय जागा भेटत तसे बसले. ह्यो कोण जेवण टाकूनच पळालो, कोण ह्यो जेवण टाकून पळालो, कोण ह्यो? ह्यो बघ बुक्कट, ह्यो बुक्कट, ह्यो बघ, ह्यो बघ, ह्यो एका घराकडे कधी जेवण भेटतच नाही. ह्यो बघ भाई शेलार माझ्या बहुतेक व्हिडिओमध्ये असता ह्यो. ह्यो मग एका भजी आणलंय तो पळालो मायचो. आणि ह्यो पण, ह्यो पण, ह्यो पण उपाशी मित्रमंडळ. ह्याला माका वाटतं पुरी पत्रावळ भरून ह्या भात घेतला ना तो संपलो. आणि माका वाटतं आता परत भात घेऊच्या मार्गावर ह्यो हा. आणि इकडे ह्या ह्या व्हायच्या. तू थांब जरा, व्हिडिओ बंद करते, तुका घेते ताब्यात जरा. हां, तुमची बायको मस्त व्हिडिओ बघता, त्याच्यामुळं 100% ह्या व्हिडिओवरती कमेंट करणार, त्याच्यामुळे तुमका पण ह्या व्हिडिओमध्ये घेते मी. ठीक आहे. सिद्धेश धुरी, ग्रामपंचायत कर्मचारी. आणि हे दाभडचे कोण नाही कोण राजो पण हा इकडे सावध बीत कोण नाही भरपूर बसलो या बंडोची शाळेत.
अंपरगिरी चांगली करत होता मगाशी.
हे बघा, तुमका जरा लांब ना दाखवते मी कसे जेवक बसलीत बघा. तिकडे मॅच चालू हा, तरी पण हे बाकीचे जेवतात. ठीक आहे. ह्यो ब्लॉग, ह्यो व्हिडिओ एक भयंकर भन्नाट भारी होणार. ह्यो इलो कुलदीप, हेना पण काय हा ना, हेना बऱ्यापैकी जरासा जाणला ना. ओके, झाला ह्याचा एकदा जेवण झाला आणि 5-10 मिनिटांनी परत पण जेवते, तो काय भरोसा नाही. आज हा पॅन्ट बूट बीट घालून मस्त इलो हा, पण काय खेळणार बिना माझ्याच टीममध्ये हा. आम्ही जिंकला होता, आमची पण नेक्स्ट राऊंड हा, बघूया कधी होता आता. आता ह्याच्यानंतर कदाचित आमचा राऊंड असणार, बघूया. आता इकडे जेवणासाठी लाईन पण लागली आहे. महावीर पवार वगैरे हे सगळे होत, सुहास नकाशे माजी ग्रामपंचायत सदस्य, मिलिंद पातडे ग्रामपंचायत सदस्य सध्याचे, आणि हे कांदे, कांदे म्हणजे सूरज पातडे. ओके, हे सगळे महावीर पवार वगैरे काय नाही सगळे जेवणाच्या लाईनीतच. जेवण काय अपुरा पडणार नाही, भरपूर जेवण जेवण भरपूर. संदीप साळुंके पण जेवणाच्या लाईनीत. काय रे या, हा जेवण कसं बरा? हा काय खालाच काय बरं आता? हा खान बघा. हा हे माका वाटतं बाकीचे सगळे जेवण गडग्यावरती बसलेले आहेत. काहीच नाही तुमका माका वाटतं तुमचा नंबर येईपर्यंत माका वाटतं जेवण संपणार. हो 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 हो, ए तू जेवलं? जेवलं?
नाही नाही, आता लाईन मध्ये उभं राहतो.
हा मग लाईन थंय आहे, हय आहे, ही बघ लाईन हया, ही बघ हया लाईन. पत्र भेटती देत कोण नाही कोण. हे माका वाटतं सगळे जेवलेत, हे सगळे जेवलेत.
4 बॉल 4 षटकार.
वाईट बॉल नो कसो.
नो दिले, नो दिले, नो दिले, नो दिले. जेवतोय, जेवतोय मी.
हां जेव आरामात जेव.